काय आता मुक्ताईनगरच्या नगर नगर सगळ्यात कमी वयाची उमेदवार म्हणून महाराष्ट्रात तुझी एक वेगळी ओळख होणार आहे आणि राजकारणात यायचं का ठरवलं मी राजकारणात यायचं ठरवलं नव्हतं उमेदवारी समोरून आली आणि भरपूर उमेदवार होते पण जनतेची मुक्तायनगर जनतेची इच्छा ही होती की संजना ताई उमेदवार असल्या पाहिजे म्हणून मी नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरला आणि आज अधिकृत उमेदवार आहे शिंदे गटाची मुक्ता विचार केला तर एक खडसेंचं इथे एक मोठा पूर्वीपासून हे आहे आमदार राहिलेले चाळीस वर्ष त्याच्यानंतर ते त्यांची सून जी आहे रक्षा खडसे केंद्रीय मंत्री आहे काय तुम्ही असं बोलले की खडसेंचं खूप काही दोन हजार एकोणवीस ला संपून केलं बरोबर पुढे आणि मग आता जे आहे आम्ही ते करतो आहे आणि आम्हाला कितीही आव्हान दिलं तरी आम्ही विकासांच्या मुद्द्यांवर बोलू पदाची निवडणूक जिंकल्यानंतर काय पुढचं कसं असेल प्लॅनिंग काय असेल तुमचं नगराध्यक्षची निवडणूक जिंकल्यानंतर मुक्ताय नगरचा विकास करणं हेच एक... आमचं उद्दिष्ट आहे वर्षभरामध्येच आम्ही मुक्ताय नगरचा काय आपलट करून दाखवून देऊ जे आपले विरोधक आहेत ते म्हणतात या ठिकाणी मुक्ताईनगरमध्ये महिला सुरक्षित नाहीये की तरी अडक्षा खडचा यांच्या कन्या देखील सुरक्षा नाही असं बोललं जातात त्यांच्या भाषणमध्ये देखील उल्लेख करतात आहे मला नाही वाटत की महिला सुरक्षित नाही महिला जर सुरक्षित नसत्या तर त्या मुक्तायनगर मध्ये प्रा, प्रा, वावरल्याच नसत्या आणि आम्ही प्रत्येक गोष्टी मुद्द्यावर आम्ही जास्त बोलतो आणि जास्त विचार विचार करतो महिलांचा केला तर ज्या राजकारणात येणाऱ्या महाराष्ट्रातल्या महिला असतात त्या एवढ्या शिकलेल्या नसतात कुठेतरी एक राजकारणात यायचं म्हणून येतात तू चांगली शिकलेली आहेस हायली आहेस शिक्षणाकडे पुढचं कल कसा राहील मुक्तायनगरच्या लोकांचं मुक्तायनगर मध्ये एक Best, best बेस्ट बेस्ट एज्युकेशन असलं पाहिजे असं मला वाटतं आणि बेस्ट एज्युकेशन आणण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करू okay. okay. एकंदरीत विचार केला तर घराणेशाही देखील आपल्यावर आरोप होत आहे घराणेशाहीचा आरोप कायमचाच आहे त्यांचा आताच नाही आहे बट आम्ही घराणेशाही नाही करत आहे लोकांच्या लोकांच्या प्रश्नावर आणि लोकांच्या आशेवर खरं उभर उतरण्यासाठी आम्ही आज इलेक्शनमध्ये हो आलो निवडून येण्याची किती शाश्वत वाटते विकास कामांच्या मुद्द्यावर निवडून येऊ ओके थँक यू शकतो